तुम्ही करा, असं नाही की करू नका, पण एक मॅक्स लिमिट असते कोणत्या पण गोष्टीची करण्याची.
हे पोस्टरमध्ये पण जे पैसे जातात ते सगळे वायफळच आहेत आणि नंतर ना त्या पोस्टरचं काही करू पण शकत नाही.
म्हणजे काहीतरी सामाजिक असं कार्यक्रम ठेवले पाहिजे त्याच्यापेक्षा, ते असं फालतू खर्च करण्यापेक्षा.
पर्यावरणाचा ऱ्हास नाही झाला पाहिजे.
पण पोस्टर लावून जर आपण आपली इमेज वाढवत असेल तर ते बरोबर नाही. आपण
ते नेते आपल्या मोठेपणा दाखवतात त्या पोस्टरमधून.
राजकारण बदलत चाललंय कारण प्रत्येकजण राजकारणात जातोय ते स्वतःच्या स्वार्थासाठीच जातोय.
आत्ताच्या ह्याच्यावर एकच मत आहे, पूर्वीचं नेतं होतं तसं आताच नेतं नाही, आत्ताचं नेतं लाचार आहेत.
की राजकारण हे चुकीचं नाही आहे. जे राजकारण मोठे मोठे आपल्या महाराष्ट्रात देशात आहेत ते सर्वप्रथम आपल्या देशासाठी आपल्या राज्यासाठी कार्य करत आहेत.
नेत्यांच्यावरती पैसे खर्च करणे ही चांगली गोष्ट आहे, पण ते कितपत करावी हे आपल्या कार्यकर्त्यांवरती पण अवलंबून आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. काल आपण पाहिलं बदलत्या राजकीय ट्रेंडवरती सर्वसामान्य नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत या विषयावरती यूथचं काय म्हणणं आहे. त्यासाठी आपण सध्या आलो आहोत कोल्हापुरातील विवेकानंद कॉलेज इथं. आपण जाणून घेऊयात यूथकडून त्यांच्या काय म्हणणं आहे यावरती, ते या बदलत्या ट्रेंडकडे कशा प्रकारे पाहतात. चला तर जाणून घेऊयात. आता राजकीय ट्रेंड बदलतोय, राजकीय नेता एखादा आला तर त्या स्वागतासाठी मोठी फलकबाजी केली जाते, जेसीबीनं फुलांची उधळण केली जाते, याकडे कसं बघताय?
म्हणजे मॅक्सिमम एक दोन ठीक आहेत, पण खूप जास्तच नाही ना. म्हणजे तुम्ही ते पैसे फंडिंगला या जे अनाथ आश्रम तिथं पण यूज करू शकता, डोनेशन देऊ शकता, या ज्या स्कूलला मदत पाहिजे एज्युकेशनसाठी तिथं यूज करू शकता. असं तुम्ही करा, असं नाही की करू नका, पण एक मॅक्स लिमिट असते कोणत्या पण गोष्टीची करण्याची. तुम्ही दोन तीन बास, पण जास्त केल्यानं मला वाटत चांगलं आहे.
हे पोस्टरमध्ये पण जे पैसे जातात ते सगळे वायफळच आहेत आणि नंतर ना त्या पोस्टरचं काही करू पण शकत नाही. मग त्याच्याच वाटणीचं आपण जसं ही म्हणली तसं यूज करू शकतो आहे. हॉस्पिटल्स वगैरे पण नीड असते.
इथे काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया.
म्हणजे त्याच्यावरती जे तुम्ही आपल्या खिशातूनच त्यांना जे पैसे जातात ना, मग त्यांनी ते त्याच्यापेक्षा काहीतरी डोनेशन म्हणजे ब्लड डोनेशन वगैरे केलं पाहिजे. म्हणजे काहीतरी सामाजिक असं कार्यक्रम ठेवले पाहिजे त्याच्यापेक्षा, ते असं फालतू खर्च करण्यापेक्षा. म्हणजे पोस्टर लावावेत पण एवढे पण असं एकदम जास्त म्हणजे असं लावू नयेत, लावावेत पण लिमिटमध्ये.
पैशाची उधळपट्टी लय होत्या, त्याच्याबदली सामाजिक कार्यकर्ते केलं तर सगळ्यात बरं होईल ना. गरजू लोकांना म्हणजे मेन हे केलं तर जरा लक्ष दिलं तर बरं होईल.
एकतर पोस्टर लावतात, खूप दिवस ते पोस्टर राहते तिथं, ते पोस्टर काढून टाकलं ते इकडं तिकडं कुठं टाकतात, त्याचं विघटन होत नाही. ते प्लास्टिक किंवा वेगवेगळ्या साहित्यापासून बनते, त्याचं विघटन होत नाही. तुम्हाला जर लावायचंच आहे, करायचंच आहे, तर त्याचं विल्हेवाट लागेल असं काहीतरी करा. की आता म्हणतात ते हे लावू नका, पण नेते आहेत ते लावणारच, ते बंद करत नाहीत. किती पण सांगा तुम्ही, डोनेशन आपलेच पैसे जातात, इथं रस्ते होत नाहीत, किती पण सांगितलं तरी कोणी ऐकत नाही आहे. कारण पॉलिटिक्स लोकशाही आहे असं म्हणतात, का लोकांना काही किंमतच नाही आहे. पण जे तुम्ही करणार आहे त्याची कुठेतरी विल्हेवाट लावा आणि मग तुम्ही करा. पोस्टर सगळीकडे लावतात, शैक्षणिक क्षेत्रात पोस्टर महत्त्वाचे आहेत की आज काय घडलं आहे तुमच्या महाराष्ट्रात हे कळलं पाहिजे. पण इतकं पण नको की त्याची विल्हेवाट लागणार नाही, झाडांना हानी होणार नाही, असं काहीतरी करा, तर त्याचा काहीतरी चांगला उपयोग होईल, पर्यावरणाचा ऱ्हास नाही झाला पाहिजे.
पोस्टर लावणं असं तर प पहिली गोष्ट चांगली गोष्ट आहे की त्याच्यामुळं आपल्याला आपल्या समाजात काय चाललं आहे, आपल्या समाजात आपल्या मागं काय काय घडतं आहे हे आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये कळते. पण पोस्टर लावून जर आपण आपली इमेज वाढवत असेल तर ते बरोबर नाही आहे. आपण जर ती इमेज आपल्याला वाढवायचीच असेल तर एखादं काम चांगलं करून, एखाद्याला मदत करून, परत ज्या मुलांना शिक्षण मिळत नाही, ज्या मुलांना स स्वतःची म्हणजे शिकण्यासाठी पुढं जाता येत नाही, अशा मुलांना पण मदत करू शकतो. त्यांना प्रोत्साहन देऊन त्यांना आपण पुढं घेऊ शकतो आणि त्यांना आपल्या समाजाबद्दल त्यांना जागृत करू शकतो. परत त्यांना आपल्या समाजासाठी काहीतरी करण्यासाठी इन्स्पिरेशन देऊ शकतो.
ते नेते आपल्या मोठेपणा दाखवतात त्या पोस्टरमधून, त्यांनी तसं करू नये. पोस्टर लावावेत पण थोडेच लावावेत. एका गलीत एक असला की सम सर्वांना समजतं. त्या पोस्टरच्या पोस्टरमध्ये पैसा खर्च करण्याबाबतीत त्यांनी काहीतरी सामाजिक कार्य वगैरे केलं पाहिजे.
कारण असं नाही झालं, नाही केलं पाहिजे त्यांनी. ते येणार आहेत म्हणजे ते सुद्धा एक सामान्य माणूसच आहेत. राजकीय नेते म्हणजे त्यांना फक्त एक त्यांना खुर्ची आहे, म्हणजे त्यांना एक अधिकार आहे, त्याचा ते गैरवापर करतात की त्यांच्यामुळं पूर्ण ट्रॅफिक ट्रॅफिक जाम होतं आहे. एमर्जन्सी जर कोणाला असली तर त्यांच्यामुळं त्या लोकांचं नुकसान होतं आहे. आणि ते येत आहेत kolhapur आत, ते येत आहेत मान्य आहेत, पण त्यासाठी एवढीच मोठी आतिषबाजी करायची काहीच गरज नाही.
राजकारण बदलत चाललंय, त्याकडे कशा नजरेनं बघतायस?
राजकारण बदलत चाललं आहे कारण प्रत्येकजण राजकारणात जातोय ते स्वतःच्या स्वार्थासाठीच जातोय. असं असं अजून तरी मी कोण नाही बघितलं की तो जनतेसाठी काहीतरी करायचं आहे त्याला. प्रत्येकाचं असं आहे की राजकारणात मी जाणार आहे तर माझी खुर्ची, मला लोक कसा कसं मान देतील किंवा माझ्याशी भविष्यात कसे वागतील, माझ्या खुर्चीला कसा रिस्पेक्ट देतील, ह्यासाठीच सगळेजण काहीतरी म्हणजे त्यांचं तेच इंटेन्शन आहे राजकारणात येण्याचं. लोकांच्यासाठी काम करणं हे त्यांचं इंटेन्शन नाही असं मला वाटतं.
एक युथ म्हणून काय सांगशील की याकडं अ, यावरती काय उपाय केला पाहिजे किंवा काय केलं पाहिजे?
एक युथ म्हणून मी सांगेन की जे कोण राजकीय आहेत, म्हणजे जे ज्यांना कोणाला राजकारणात इंटरेस्ट आहे पॉलिटिशियनमध्ये, तर त्यांनी मनापासून की जनतेची सेवा करायची आहे म्हणून त्यांनी पॉलिटिशियनमध्ये यावं. अशा अशासाठी नाही यावं की आपल्याला पैसा मिळेल, आपली आपली काहीतरी इमेज होईल, आपण राजकारणात आलो आहे म्हणून, असं असं नसलं पाहिजे.
माझ्या मते ते अत्यंत चुकीचं आहे. म्हणजे वायफळ खर्च, ट्रॉफिकची समस्या, इतर सगळा व्यवहार ठप्प होतात. आणि म्हणजे आता आपल्या राज्यात काय रोजगार ह्या दु या गोष्टींकडे दुर्लक्ष होते आणि जास्त आपल्या द महा राज्यातील जास्त तरुण त्या राजकीय नेत्यांच्या त्यांच्या ह्याला बळी पडायला लागल्यात, रोजगाराकडे लक्ष देईना झाल्यात. धार्मिक मुद्दा असू दे, दुसरं कुठलं पण असू दे, दंगली, त्या ह्याच्यामुळे तरुणांचं आयुष्य खराब व्हायला लागले. एवढंच मत आहे माझं.
पूर्वी जर एखादा राजकीय नेता आला तर त्याचं औक्षण वगैरे करून, टाळ्यांचा गजर करून किंवा अ, पारंपरिक ढोल ताशे किंवा लेझिम वगैरे त्या ह्याच्यात त्यांचं स्वागत केलं जायचं. पण आत्ताच्या ट्रेंडमध्ये जे सी पीनं फुलांची उधळण वगैरे केली जाते, तर त्यावरती काय कसं बघ?
माझं आत्ताच्या ह्याच्यावर एकच मत आहे. पूर्वीचं नेतं होतं तसं आत्ताचं नेतं नाही. आत्ताचं नेतं लाचार आहेत, पैसे घेऊन सगळं चालू आहे. म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जाणे एवढाच विषय आहे. म्हणून लोकं आत्ताच्या राजकारण्यासनी एवढं काय हे घेत नाहीत. हे मग पक्ष बदलाबदलीचं राजकारण काय मला काय पटत नाही. म्हणजे निष्ठा राहिलीच नाही.
हे चुकीचं आहे, कारण यामुळे ट्रॅफिकची समस्या खूप निर्माण होते आणि सामान्य नागरिकांना याचा त्रास होतो.
बघा, सर्वात प्रथम पहिली ही गोष्ट आहे की राजकारण हे चुकीचं नाही आहे. जे राजकारण मोठे मोठे आपल्या महाराष्ट्रात, देशात आहेत, ते सर्वप्रथम आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी कार्य करत आहेत. मग त्यांचे मोठमोठे कार्य हे सर्वप्रथम आपल्याला बघायला पाहिजे. जसे की आता आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी किंवा कोणताही पॉलिटिक्स असू दे, कोणताही पॉलिटिकल लीडर असू दे, तो सर्वप्रथम आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी किंवा कोणताही कॉन्स्टिट्युन्सी त्याला दिले असेल, जसं की आता आपले खासदार आहेत छत्रपती शाहू महाराज आणि आपले आमदार या भागाचे आहेत अमल महाडिक आणि राजेश क्षीरसागर. मग त्यांचे कार्य हे सर्वात महत्त्वाचे असतात. मग युथ ॲज अ युथ सर्वप्रथम त्यांचे कार्य आपण बघावे, हे सर्वात पहिला मुद्दा आहे. आणि राहिली गोष्ट त्यांच्या वाढदिवसाची उधळण करण्याची, पैसा खर्च करण्याची, तर हे ते स्वतःहून सांगत नसतात की हे जे कार्यकर्ते असतात तेच आपलाहून स्वतःहून पैसे खर्च करावे, स्वतःहून पैसे उधळावे, हे कार्यकर्त्यांची काय सर्वप्रथम कार्यकर्त्यांची हे असते, मागणी असते. मग योग्य ही गोष्ट आहे की नेत्यांनी पण आपल्या कार्यकर्त्यांना सांगावं की इतका जास्त खर्च माझ्या वाढदिवसाला किंवा माझ्या एंट्रीला करू नये.
पोस्टर वगैरे लावले जातात ते कार्यकर्त्यां जे असतात प्रत्येक पॉलिटिकल पार्टीचे, त्यांचं ते प्रत्येक त्या ह्याच्या पॉलिटिशियनवरती ज प्रेम त्यांचं व्यक्त करण्याची पद्धत आहे. पण त्यामध्ये खंत काय आहे की आता एवढे प्रत्येक रस्त्यावरती, प्रत्येक एका कॉर्नरवरती पोस्टर लावले जातात. मग ह्याच्या आता त्या पोस्टर्स जे एक आता उन्हाळ्यापर्यंत पोस्टर्स टिकतात, पण जे पावसाळा येतो आहे त्या पावसाळ्यामध्ये ते पोस्टर्सची नासधूस होते आणि असे वादळांमध्ये ते पोस्टर उ पडून एकामेका एका माणसांच्या अंगावर पडू शकतात, त्यांचा त्यांचे सॉरी त्यांचा हे हर्ट होऊ शकतात ते माणसं तिथे. मग ते आपण अवॉइड करू शकतो हे पोस्टर्स, जरासं संख्या त्या पोस्टर्सची कमी करून. आता हे पोस्टर्स लावणं हे मी असं म्हणत नाही की चुकीचं आहे, पण ते जे प्रत्येक गल्लीत लावण्यापेक्षा कुठंतरी एका ठिकाणी लावावं आणि ते सोशल मीडियावरती व्हायरल केले तरी ते त्यांचं प्रेम तेवढंच व्यक्त होणार जेवढं ते सगळे पूर्ण ज रस्त्याच्या कॉर्नर्सवरती पोस्टर लावतात.
नेत्यांच्यावरती पैसे खर्च करणे ही चांगली गोष्ट आहे, पण ते कितपत करावी हे आपल्या कार्यकर्त्यांवरती पण अवलंबून आहे. आणि तुम्ही नेत्यांबद्दलचे जे प्रेम आहे ते व्यक्त करताय, पण ते वायफळ खर्च करून, म्हणजे त्यांच्यावरती फुले उधळून किंवा त्यांचे पोस्टर्स वगैरे लावून. हा, पोस्टर्स लावा, तुमचे प्रेम आहे त्यांच्याबद्दल ते व्यक्त करा, पण लिमिटेड पोस्टर्स पोस्टर्स लावा ना. एवढे सगळे पोस्टर्स लावायची काही गरजच नाही आहे, तसं पण ते नंतर खराबच होतात. पण ह्याच्याऐवजी जर तुम्ही ज्या माणसांना गरज आहे त्या माणसांना त्यांच्या गरजेच्या वस्तू देऊन किंवा तिथे पैसे खर्च करून जर तुम्ही ते पैसे तिथे खर्च केले तर ती चांगली गोष्ट होईल आणि ते तुमचे पैसे आहेत ते तिथे कामी लागतील. आणि जे तुम्हाला तुमचे प्रेम व्यक्त करायचे आहे आणि जे तुम्हाला चांगला कार्यकर्ता व्हायचा आहे ते तुम्ही ह्याच्यातून होऊ शकताय.
आपण पाहिलं बदलत्या राजकीय ट्रेंडवरती युवकांचं काय म्हणणं आहे. बदलत्या राजकीय ट्रेंडवरती युवकांचं म्हणणं आहे की जे पोस्टरबाजी केली जाते किंवा जे सी बीने फुलांची उधळण केली जाते यावरती पैसा खर्च केला जातो, तर तो पैसा योग्य त्या कारणासाठी खर्च केला किंवा त्या सामाजिक कार्यासाठी जर तो पैसा खर्च केला तर ते योग्य राहील. आपलं यावरती काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. कॅमेरा पर्सन नीता पोदारसह मी अक्षता गौरव, लाईव्ह मराठी, kolhapur.